आत्ताच सांगितलं तुम्हाला, ईंट का जवाब पत्थर से मिलेगा. ते काळ आणि वेळ सांगेल. Wait and watch. Maratha समाजाने आता ठाम निश्चय केलेला आहे की ईंट का जवाब पत्थर से मिलेगा. येणाऱ्या काळात मराठा समाजावर अन्याय झाला तर हा या मराठ्यांची एकजूट करून आम्हीही त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देण्याचं ठरवलेलं.
आज धाराशिवमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने बैठक घेण्यात आली. ही बैठक नेमकी कशासाठी घेतली, काय प्रयोजन होतं, हे आपण आज जाणून घेणार आहोत. काय आज बैठक झाली धाराशिवमध्ये मराठा समाजाची, काय बैठक नेमकी कशासाठी झाली बैठक?
बैठक आज सकल मराठा समाज व सर्व पक्षीय यांनी बैठक घेतलेली होती. संतोष देशमुख, स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यावर क्रूरतेनं जी हत्या झाली त्यांची, तर त्या संदर्भात धाराशिव जिल्ह्यामध्ये मूक मोर्चाचं आयोजन आहे. आणि त्याचबरोबर परभणी येथील सूर्यवंशी यांचीही, सोमनाथ सूर्यवंशी यांचीही हत्या झालेली आहे. तर त्यांच्या दोघांच्या म्हणजे विषयासाठी आम्ही आज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं बैठकीचं आयोजन केलं होतं. आणि त्या बैठकीमध्ये 11 तारखेला 11 जानेवारीला मोर्चा धाराशिव या ठिकाणून निघणार आहे. जिजाऊ चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि कलेक्टर ऑफिस या मार्गे सकाळी 10 वाजता या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
काल परभणी ते मोर्चा झाला. मोर्चामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की त्यांनी थेट धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप करून त्यांना इशारा दिला आहे की इथून पुढे जर देशमुख कुटुंबियांना त्रास झाला तर आम्ही धनंजय मुंडे यांना रस्त्यावर फिरू देणार नाहीत. आपण कसं पाहता याच्याकडे?
मराठा समाजाने आता ठाम निश्चय केलेला आहे की ईंट का जवाब पत्थर से मिलेगा. येणाऱ्या काळात मराठा समाजावर अन्याय झाला तर हा या मराठ्यांची एकजूट करून आम्हीही त्याच पद्धतीने त्यांना उत्तर देण्याचं ठरवलेलं आहे.
काय नेमकं काय असणार आहे तुमचं?
आत्ताच सांगितलं तुम्हाला, ईंट का जवाब पत्थर से मिलेगा. ते काळ आणि वेळ सांगेल. Wait and watch.
त्यांनी बीड इकडं परभणी आणि इकडं धाराशिव जिल्हा जर यांनी असाच त्रास दिला तर घरात घुसून मारायचा असं देखील त्यांनी वक्तव्य केलं. या वक्तव्याकडे आपण कसं पाहताय, त्यांचा आदेश आपण पाळणार का?
मराठा समाजाने आत्तापर्यंत शांततेची भूमिका घेतलेली आहे, कायद्याचं पालन केलेलं आहे. बरं, दुसऱ्या जातीचे जर याचं पालन करत नसतील तर मराठा समाजानेही काय बांधील राहण्याची गरज नाही. आम्ही त्या ठिकाणी ईंट का जवाब पत्थर से मिलेगा या पद्धतीने काम करू.
भविष्यात जर धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्री या दोन्ही बहीण भावापैकी एकाकडे आलं तर आपली काय भूमिका असणार आहे?
मराठा समाज या दोन्ही बहीण भावाला पालकमंत्री देऊ नये म्हणून आम्ही मागणी करतोय आणि त्यानंतरही जर या ठिकाणी जर त्यांना पालकमंत्री दिलं तर सरकारला हे न परवडणार असेल, कारण की आम्ही जातीवादी लोकांना आमच्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करू देणार नाही. ज्यांनी आमच्या या भावंडांना क्रूरतेनं मारलं आणि त्याच लोकांना जर हे सरकार आमच्या इथं पालकमंत्री म्हणून देत असेल तर ते आम्ही कधीही या जिल्ह्यातला मराठा समाज सहन करणार नाही. आणि हे यामधून आज सरकारला आम्ही इशारा देतो आहे, त्यांना पालकमंत्री नव्ह त्यांना मंत्रिपदावरूनच काढा अशी आमची समाजाची ठाम मागणी असताना ते न करता जर तुम्ही पालकमंत्री देत असाल तर या मराठा समाजाच्या भावनेशी तुम्ही खेळ करताय अशा पद्धतीचा मेसेज या महाराष्ट्रामध्ये इथून जाईल. म्हणून आम्ही हे ह्यांचा कट किंवा ह्यांची जे पालकमंत्री पद देणार आहेत ते उधळून लावण्याचा सुद्धा भविष्यात प्रयत्न करू आणि उद्याच्या मोर्चामध्ये ते तुम्हाला दिसूनच येईल. 11 तारखेचा मोर्चा भव्य दिव्य प्रमाणात या मराठा समाजाचा, त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीच्या सर्वच बांधवांचा या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात होईल.
25 तारखेला जो अंतरवाली सराटी येथे परत उपोषणाला बसणारा दादा, त्या संदर्भात आपलं काय नियोजन झालेलं आहे?
बैठकीमध्ये तोही निर्णय झालेला आहे. सामुदायिक 25 तारखेला जे उपोषणाचं आहे तर त्या जिल्ह्यातून जी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं युवक तर बसणार आहे, तर त्याच्यामध्ये ते एक निर्णय आमचा झालेला आहे. त्याच्यामध्ये
मनोज दादाचा दौरा होणार आहे का अशामध्ये?
आणखीन तर तशी चर्चा झालेली नाही, पण आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण मोर्चाला मनोजदादा येणारच आहेत.
निश्चितच मनोज जरांगे पाटील हा जो आदेश देतील तो आमच्यासाठी मान्य असेल व भविष्यात जर मुंडे बंधू भगिनीला जर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं तर त्याला आमचा विरोध असणार आहे, अशी येथील मराठा समाजाची भूमिका आहे. मी वैभव पारवे, MH25 news, Dharashiv.